सोलापूर शहरातील नीलमनगर परिसरात शनिवारी सकाळी एक हृदयविदारक घटना घडली. घरगुती विजेचा शॉक लागल्यामुळे तेरा वर्षीय समृद्धी सिद्धेश हिरेमठ या बालिकेचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना सकाळी सुमारास आठच्या दरम्यान नीलमनगरमधील त्यांच्या राहत्या घरी घडली. समृद्धी ही नेहमीप्रमाणे घरकाम करत असताना अचानक विजेचा शॉक लागला आणि तिला जागीच जीव गमवावा लागला. ही बातमी समजताच परिसरात शोककळा पसरली असून शेजाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. समृद्धी ही आपल्या आई-वडिलांची एकुलती एक मुलगी होती. तिच्या अकाली निधनामुळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. शाळेत हुशार, संयमी आणि हसतमुख असलेल्या समृद्धीच्या जाण्याने शिक्षक, मित्रमैत्रिणी आणि परिसरातील रहिवासी भावविवश झाले आहेत. दरम्यान, पोलिसांनी घटनास्थळी पाहणी करून पुढील कायदेशीर कार्यवाही सुरू केली आहे. विजेच्या शॉकनं मृत्यू झाल्याच्या या प्रकारामुळे घरातील वीज सुरक्षेच्या बाबत समाजात चिंता व्यक्त होत आहे.
पळत येताना तिथं त्यांच्या आईने त्याला पकडून होते. त्यांनी पला काढताना ते पोरीला शॉक लागला. शॉक लागताना ती पोरगी पळत असताना मी जाऊन त्या पोरीला पकडलो. पकडून अचानक अचानकच एकदम चट झटके आल्यासारखं झालं. तोंड जीभ चावल्या गेलं सर्व एकदम खाली पडल्यासारखं झालं. आम्ही छाती ते सर्व दाबून सर्व हे केल्यावर थोडं जर होश आल्यासारखं झालं. मग तसंच आम्ही ते आमचं बाजूला रिक्षावाला त्यांनी होता ते मित्र, ते रिक्षामध्ये घालून लगेच आम्ही आशीर्वाद हॉस्पिटलला गेलो. आशीर्वाद हॉस्पिटलला आम्हाला त्यांनी म्हणलं की सिरियस पेशंट, तुम्ही त्याला सीला जा म्हणून सीला पाठवलं आम्हाला.
काय मुलीचं नाव काय, वय वर्ष किती?
मुलीचं नाव अं, स- समू समू समृद्धी हिरेमठ.
ओके.
अ, सकाळी पाणी भरताना माझ्या बहिणीला अ, चुकून करंट लागला, पण तो जरा जास्त ताक ताकदीने लागल्यामुळं तिथे मयत झालेला आहे. पाणी भरताना झालेला आहे. बाकीचं काय वै- वैयक्तिक असं काय नाही.
तुम्हाला कसं तुम्हाला कसं कळलं?
शेजारी पाजाऱ्याने डायरेक्ट त्यांना दवाखान्यात आणलं. शेजाऱ्याने खूप मदत केली यासाठी.
हां.
बाकी काय नाही.
मु- बहिणीचं नाव सांगा तुमच्या पूर्ण.
समृद्धी सिद्धेश हिरेमठ.
बरं. अं, काय करत होत्या त्या?
ते शाळेला आहे सातवीला.
शाळेत. ओके.